जय काडसिद्ध. आपल्याला माहिती आहे, मनु महाराजांनी मनुस्मृती निर्माण केलेलं आहे. मनुस्मृती हा जो ग्रंथ लिहिलेला आहे अतिशय सुंदर आहे. ज्याला वेळ मिळेल त्यांनी जरूर वाचावं. त्यामध्ये काय म्हटलेलं आहे मी एक सांगतो, खास मुद्दाम मी सांगणार आहे. काय म्हटलंय बघा, न मांस भक्षण दोषा न मद्यो न च मैथुने प्रवृत्तीरेशाम भूतानाम विवृत्तस्तु महाफला. आता मी कोकणाकडचा आहे, अलिबाग वगैरे रायगड वगैरे डिस्ट्रिक्ट. आणि तिथे कसं होतं बघा, आमच्या लहानपणापासून आमची भात शेती आहे आणि भात शेती सगळ्यांची तिकडे भातच शेती आहे आणि भाताचं कोठार म्हटलं जात होतं. म्हणजे त्यावेळेला कुलाबा जिल्हा म्हणताय, कुलाबा जिल्हा. आणि कुलाबा जिल्हा म्हटल्यानंतर त्याला भाताचं कोठार म्हटलं जात होतं. म्हणजे इतकं भात तिथे व्हायचं, कळलं की नाही. आणि पुन्हा कसं आमच्या सगळ्यांच्या शेतामध्ये ना मासे, म्हणजे मासे तर मिळणारच, आणि अनेकांचे तलाव असायचे, तलाव, त्या तलावामध्ये पण मासे आहेत. त्यामुळे सामान्यपणे देहधारण करण्यासाठी काय आमचं जेवण कसं असायचं, भात आणि मासे बस. आणि मासे म्हणजे घरचेच मासे, सगळे ताजे अनेक प्रकारचे. लक्षात घ्या, मला इथे काय सांगायचं आहे, म्हणजे तुम्हाला मांस खाऊन भक्ती करता येत नाही का? कोणी सांगितलं नाही येत म्हणून, कळलं की नाही. म्हणजे त्याच्यासाठी तुम्ही शाकाहारीच असायला पाहिजे असं कुठेही म्हटलेलं नाही आहे, कळलं की नाही. आणि मग कारण त्या त्या ठिकाणी जी पद्धत आहे तर त्या पद्धतीप्रमाणे, त्यामध्ये तिथे जो एरिया आहे त्या एरियामध्ये जे कार्य चालतं त्या कार्याप्रमाणेच करायला पाहिजे ना. आता बघा, म्हणजे जिथे बर्फाच्छादित प्रदेश आहे तिथे राहणारे जे आहेत ते ते मद्यप्राशन करणारच, करायलाच पाहिजे, कारण ते उष्णता निर्माण होणे आवश्यक असतं, कळलं की नाही. म्हणजे त्यावेळेला त्यांचं मद्यप्राशन करणं हे त्यांचं स्वाभाविक होतं, स्वाभाविक होतं, म्हणून म्हटलंय, कळलं की नाही. न मांस भक्षण दोषा, म्हणजे मांस भक्षणामध्ये दोष नाहीये, न दारू पिण्यामध्ये पण दोष नाहीये, कळलं ना. ही भूतमात्रांची प्रवृत्ती. मला एक आठवण झाली, पटकन मी सांगतो. काय झालं, एकदा म्हणजे महाराजांचा एक कार्यक्रम ठेवलं होतं, बॉम्बे सेंट्रलला ठेवलं होतं, आणि तिथे 7 दिवस अनेकांची प्रवचनं झाली आणि 7व्या दिवशी शेवटलं प्रवचन महाराजांचं होतं. आणि ज्या दिवशी महाराजांचं प्रवचन होतं ना, मग त्या दिवशी महाराजांनी थोडंसं प्रवचन केलं. मी तिथे स्वतः उपस्थित होतो त्यावेळेला. आणि महाराजांनी सांगितलं कुणाला काय प्रश्न असेल तर त्यांनी विचारा म्हणून. तर एक प्रवचनकार उठला आणि त्यांनी सांगितलं की मी असं पाहिलंय की काडसिद्धेश्वर महाराजांचे जे काही शिष्य आहेत तर त्यांना मी काही जणांना दारू पिताना पाहिलेलं आहे, मांस मच्छी खाताना पाहिलेलं आहे.
तर पुन्हा जसं धनगर असतो ना, धनगर, तर धनगराचा जो कुत्रा असतो ना त्याला धनगरच आवरू शकतो. तर मला वाटतं काडसिद्धेश्वर महाराजांनी, ते फक्त म्हणतात आम्ही काडसिद्धेश्वर महाराजांचे शिष्य आहोत, शिष्य आहोत, शिष्य आहोत, फक्त असं म्हणून नाहीये, तर त्यांनी हे आचरण त्यांचं सुधारायला पाहिजे. कळलं की नाही? आणि हे जसं धनगराच्या कुत्र्याला कोण आवरू शकतो? धनगरच आवरू शकतो. म्हणून त्यांनी सांगितलं की मला महाराजांना असं सांगावंसं वाटतं की महाराजांनी त्यांच्या शिष्यांना हे सांगावं म्हणून. लक्षात घ्या, असं म्हटल्यानंतर आम्ही सगळे गार झालो, बापरे हा काय म्हणतोय आणि आता याच्यावर महाराज काय उत्तर देत आहेत. लक्षात घ्या महाराजांनी काय म्हटलं. आता एक एक लक्षात घ्या की दारू पिणारे संत झाले नाहीत असं नाही, मटण मांस मच्छी खाणारे संत झाले नाहीत असंही नाही, पण देहबुद्धी वाढवण्याच्या दृष्टीने जर असं कोणी करत असेल तर ते बरोबर नाही. लक्षात घ्या, काय महाराज म्हणाले की देहबुद्धी वाढवण्यासाठी जर तुम्ही हे करत असाल तर ते बरोबर नाही आहे. आणि पुन्हा विषय त्याग म्हणजे काय, त्या विषयाचा आपल्यावर अंमल होता नये, म्हणजे दारूच्या अधीन जाता नये. जेव्हा आवश्यक असेल तेव्हा हे करणं, म्हणजे बर्फाच्छादित प्रदेशामध्ये ते आवश्यक होतं. म्हणजे महाराजांनी काय सांगितलं की मटण मांस मच्छी खाणारे संत झाले नाहीत असं नाही. आणि शेवटी ते म्हणाले, शेवटी दारू मीच पितो, मटण मांस मच्छी मीच खातो आणि हे संपूर्ण पसरलेलं आहे ते मीच आहे. लक्षात घ्या, जेव्हा शुद्ध ज्ञानदृष्टी निर्माण होते तेव्हा त्याचं आवाज बोलणं कसं होतं बघा. एवन विश्वामित्र बघा, विश्वामित्र जेव्हा दुष्काळी परिस्थिती होती तर विश्वामित्रांनी एका म्हणजे चांडाळाच्या घरात शिरून त्याच्या घरातलं मांस आहे ते त्यांनी खाल्ल्याचं उदाहरण आहे. लक्षात घ्या, का? कारण त्यावेळेला त्यांना देह टिकवण्याची आवश्यकता होती म्हणून त्यांनी ते मांस खाल्लेलं आहे त्यावेळेला. म्हणजे कोणी विश्वामित्रासारख्यांनी. लक्षात घ्या, म्हणजे इथे कसं होतं तर लक्षात घ्या, तुम्ही विवेक आणि वैराग्य हे समोर ठेवा, कळलं? आणि केवळ म्हणजे ज्याला म्हणजे हट्टीपणाने कुठलाही विचार करू नका. ज्याला म्हटलं नॅचरल जस्टिस ज्याला म्हटलं जातं, सामान्य ज्ञान ज्याला म्हटलं जातं, त्या दृष्टीने तुम्ही विचार करा. आणि जीवन धारणेसाठी त्या त्या एरियामध्ये, त्या त्या प्रदेशामध्ये, त्या त्या प्रांतामध्ये जे जे अनुकूल आहे, कळलं ना, ते एक स्वीकारायला काहीच हरकत नाही आहे. आणि संतांनीही ते स्वीकारलेलं आहे. महाराष्ट्र म्हणायचे आमच्या एका प्रवचन करायला, काय रे मग खाल्ली का, मग मच्छी खाऊन आलास का? अरे म्हण ना, ते माझं नैवेद्य आहे म्हणून. बघा काय महाराज म्हणाले, म्हण ते माझं नैवेद्य आहे म्हणून. पण कुठल्याही गोष्टीच्या अधीन होता नाही, आहारी जाता नाही, ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. आणि ही जेव्हा आपण चांगले लक्षात ठेवा, मी आत्मा आहे हा श्रवण मनन निदिध्यास आणि मी आत्मा आहे हा निश्चय करा. आणि मग तुम्ही वाटेल ते जरी केलं तरी ते मी नाही असं म्हणा. कळलं ना? शुद्ध ज्ञानदृष्टी, शुद्ध ज्ञानदृष्टी हे केवळ आत्मज्ञानी महापुरुषांच्या सान्निध्यात गेल्यानंतर प्राप्त होते. जय काडसिद्ध, जय काडसिद्ध.